मेहतांच्या पाठोपाठ आता राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांना सुद्धा विरोधकांनी लक्ष्य केलंय. 3 दिवसांनंतर आज सुरू झालेल्या अधिवेशनामध्ये विरोधकांनी पुन्हा एकदा सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. 400 एकर जमीन भूखंडातून वगळल्याच्या आरोपाखाली सुभाष देसाईंनी तातडीनं राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी आज विधानसभेमध्ये केली. तर सुभाष देसाईंनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. दरम्यान देसाई आणि मेहतांवरून झालेल्या गोंधळानं विरोधकांनी सभात्याग केला होता.
निवडक अशा पद्धतीने मदत केलेली आहे, आम्ही तसं केलं नाही, आम्ही मात्र सगळ्यांसाठी म्हणून.
दरम्यान विरोधकांचे सर्व आरोप निराधार असल्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी म्हटलंय.
संपादित झालेली जमीन, ह्या ज्या वगळलेल्या जमिनी आहेत ही संपादित झालेली नाही, त्याची फक्त अधिसूचना निघाली होती. अधिसूचना निघणं म्हणजे सरकारचा इरादा स्पष्ट करणं, इंटेन्शन टू ॲक्वायर. परंतु जेव्हा सगळे टप्पे पूर्ण होतात, मोबदला दिला जातो आणि 32(1) ची कार्यवाही पूर्ण होते तेव्हा खऱ्या अर्थानं जमीन संपादित होते. ही अशा रीतीनं संपादित झालेली जमीन परत करता येत नाही आणि आम्ही अशी कोणतीही जमीन परत केली नाही. ते जे सांगतात की एकाच विकासकाची फार मोठी जमीन केलेली आहे तर त्यांनी पुराव्यानिशी ती माहिती द्यावी, असं कोणतंही काम आमच्याकडून झालेलं नाही.